बीडवरनं अहमदनगरकडे जाताना अमळनेरजवळ पांढरवाडी चौक इथे पोलिसांनी निवडणुकीच्या अनुषंगानं तपासणी पथक तैनात केलंय. तर इथून अहमदनगरची पण हद्द सुरू होते. दुपारी बीडवरनं नगरकडे चाललेल्या मर्सडीज बेंझ या गाडीला इथे थांबवण्यात आलं. त्यावेळी पोलिसांचं पथक तिथे आलं. तपास केला असता गाडीमध्ये मोठी रक्कम असल्याचं एकानं सांगितलं. त्यावरनं झडती घेतली असता नोटांनी भरलेल्या 2 बॅग आणि गोण्या यामध्ये आढळून आल्यात. यावेळी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं या गाडीचा पंचनामा केलाय. त्यानंतर आयकर विभागाला बोलवण्यात आलं. ते उशिरा आल्यामुळे रक्कम किती आहे हे अद्याप कळू शकलं नाहीये. मात्र प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार ही रक्कम 2 कोटीहून अधिक आहे. रात्री 12 वाजता पोलीस, आयकर विभागाचे अधिकारी आणि महसूल प्रशासन यांच्या उपस्थितीमध्ये नोटा मोजण्यास सुरुवात करण्यात आली होती. नंतर या नोटांचा तपशील जाहीर केला जाणार आहे, असं पाटोदा उपविभागीय अधिकारी नम्रता चाटे यांनी सांगितलंय.
दुपारी 4:30 वाजता पांढरवाडी फाटा बीडनगर रोड येथे आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत SST पथकाने आमच्या एका गाडीमध्ये मर्सिडीज कारमध्ये 5 बॅगांमध्ये रक्कम आढळून आली. त्यामध्ये इतर निवडणूक साहित्य काहीही नव्हतं आणि ती रक्कम आता आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे हस्तांतरित केली आहे.
किती होते साधारणतः रक्कम काय अंदाज?
नाही, आम्ही मोजू नाही शकलो. 5 बॅगांमध्ये ती रक्कम आहे.
हां.
त्यामध्ये निवडणूक साहित्य नसल्यामुळे आम्ही निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे ती रक्कम इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे हस्तांतरित केली आहे.
हे पैसे घेऊन जाणारी गाडी ही एका दैनिकाच्या संपादकाच्या मालकीची आहे. त्याचे अनेक व्यवसाय आहेत, मात्र एवढी मोठी रक्कम का नेली जात होती याचा तपास निवडणूक प्रशासन घेत आहे. शाहिद शेख, C 24 तास, अहमदनगर.